हिंदूंनी हिंदुत्व जपणाऱ्या, निवडणूक लढणाऱ्या अशाच उमेदवाराला एक गठ्ठा मत दिलं. न घाबरता बोलायचं झालं तर हिंदूंनी हिंदुत्व जपणाऱ्या, निवडणूक लढणाऱ्या अशाच उमेदवाराला एक गठ्ठा मत दिलं पाहिजे की जो फक्त हिंदुत्वाची भाषा करतो आहे. हिंदुत्व म्हणजे अक्षरशः हिंदुत्व.
पुंडलीक वरद हरी विठ्ठल.
मी जरा स्पष्ट बोलतोय, मला कल्पना नाही याची, परंतु हे स्पष्ट मी बोलतो कारण अडचण पुढं होणार आहे. या गोष्टी खूप सावकाश चालल्या आहेत. आम्ही वेगळ्या विचारात आहोत, लोकांचे विचार वेगळ्या पद्धतीनं सावकाश सूक्ष्मतेनं, ज्याला स्लो पॉयझनिंग म्हणतात त्या पद्धतीचं चालू आहे काम. आमच्यापर्यंत आलं नाही. ज्या वेळेला होईल त्या वेळेला आमच्या हातात काहीही राहिलेलं नसेल. आत्तापर्यंत बरंचसं गेलंय, पुढेही जाण्याची शक्यता आहे. अहो आता हे सगळं झालं, चालू आहे. लोक विचित्र.